नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. तर अतिशय रम्य अशी सकाळ आहे आणि अजून लाईट्स पण गेलेल्या नाही आहेत बरं का खांबावरच्या, आणि त्यावेळी आपण ही क्लिप घेतलेली आहे. सुंदर अशा सकाळी आपण बागेतली देखील छोटीशी क्लिप घेतलेली आहे. 2-3 व्हिडिओजमध्ये आपल्याला घेता आली नव्हती, त्यामुळे तशा कमेंट येत होत्या बागेतल्या क्लिप नाही आहेत म्हणून, म्हणजे बागेतल्या शूटिंग नाही आहे म्हणून, तर छोटेसं घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही आहे आजची देवपूजा. थोडीशी धावपळीत केली म्हणा, कारण आज आपल्याला dmartला जायचं होतं, त्यामुळे पटकन असं नाश्ता पण करून घेतला. म्हणजे ब्रेकफास्टसाठी मी बनवलं होतं भरपूर भाज्या घालून शेवायचा उपमा, त्याच्यासोबत स्वीटकॉर्न, म्हणजे सध्या स्वीटकॉर्नचं सीझन चालू आहे म्हणून ओले स्वीटकॉर्न आणलेले, ते सोलून घेतले, थोडंसं तेल घालून ते भाजून घेतले. छान भाजल्यानंतर त्यामध्ये लसूण ठेचून घातला आणि तो लसूण देखील छान परतून घेतला स्वीटकॉर्नसोबत. थोडंसं आपण त्यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे. नंतर त्यामध्ये चाट मसाला घालू शकतो, मी थोडीशी जिरा पावडर घातलेली आहे आणि मस्त छान सगळं मिक्स केल्यानंतर हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. हा झटपट असा आपला कॉर्न चाट तयार होतो, म्हणजे पोटभरीचं पण आहे आणि सीझनेबल आहे, त्यामुळे तर आणखीन पौष्टिक असतं. त्यामुळे असा सुंदर आपला नाश्ता झाल्यानंतर पटकन स्वयंपाक करून घेतलेला आहे आपण. आणि स्वयंपाकामध्ये की नाही आज हिरव्या मिरचीच्या दोडक्याची भाजी केलेली आहे. तर त्यासाठी काय केलं, कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, मोहरीची छान फोडणी करून त्यात हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि भरपूर कोथिंबीर याचं जाडसर वाटण करून ते वाटण घालून घेतलं. नंतर ते वाटण परतलं की फोडणीमध्ये घातली मी हळद आणि थोडंसं धणे जिरे पावडर. ते छान परतलं की त्यात घातले आपण दोडक्याच्या फोडी. दोडका छान सोलून घेतला होता आणि थोडंसं जाडसर कट केलता. 2 ते 3 चमचे तुरीची डाळ भिजत घातली होती, ती डाळ घालून घेतली. थोडंसं शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार मीठ घातलं, छान सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर रस्सेदार हवा असेल तर तुम्ही गरम पाणी ॲड करू शकता. मला थोडासा लपतपा हवा होता, म्हणजे आपण म्हणतो ना अंगचं पाणी, कारण मी वरण पण पातळ केलेलं होतं, म्हणजे रस्सा भाजीमध्ये वरण केलेलं होतं. आमच्याकडे पातळ म्हटलं जातं, आता भाषेचा फरक आहे, समजून घेऊ शकतात. आणि त्याचसोबत साईचं ताक पण केलं होतं, रविवारी करणं झालं नव्हतं म्हणून साईचं ताक, त्याच्यासोबत काकडी, कारण रोजच्या आहारामध्ये काकडी असतेच. आणि भात वाढायचा राहून गेला होता कारण ताट पूर्ण भरलं होतं. सगळं मस्त छान मेनू झाले होते आणि जेवण करून आम्ही भर दुपारी dmartला भेट दिलेली आहे. कारण आम्हाला असं वाटलं होतं की dmartला की नाही दुपारी गर्दी नसेल, कारण सकाळी आणि संध्याकाळी म्हणजे 4-5 नंतर इतकी गर्दी प्रचंड प्रमाणात, बिलिंगला अर्धा अर्धा तास उभा राहावं लागतं. त्यासाठी आम्ही भर दुपारी आलो, पण आम्हाला तेच झालं, शेवटी आम्हाला गर्दी मिळाली. तर dmartला ना वेगवेगळ्या प्रकारचे तांदळाच्या व्हरायटीज, नंतर पोह्याच्या व्हरायटीज, सगळ्या सामानांच्या वेगवेगळ्या व्हरायटीज पाहायला भेटतात.
त्यामुळे आणि सगळ्या वस्तू रिझनेबल रेटमध्ये मिळतात, म्हणून आम्ही महिन्याचा किराणा किंवा 2 महिन्यातून एकदा किराणा किंवा भुसार आणि लागणाऱ्या वस्तू dmartमधूनच आणतो. आणि सध्या आता सणवार सुरू होत आहे, त्यामुळे भरपूर असं कलेक्शन आलेलं होतं भांड्यांचं किंवा वस्तूंचं. त्याचसोबत पितळेच्या वस्तू भरपूर आल्या होत्या, कारण आता चातुर्मास चालू होतो आहे. दिव्यांचे वेगवेगळे प्रकार किंवा हे बघा नैवेद्याच्या ग्लासासाठी म्हणू शकतो किंवा आपण पाणी पिण्यासाठी वेगवेगळे ट्रेडिशनल असे बरेचसे प्रकार आलेले होते. आणि मस्त आपण सगळं काय काय घेतले ते पाहणारच आहोत. त्याचसोबत ही क्रॉकरी बरं का, क्रॉकरी तर इतकी सुंदर होती, काय घेऊ आणि काय नको असं होतं dmartमध्ये. पण दरवेळी ना जी लिस्ट केलेली आहे तेवढंच घेऊन यायचं ठरवूनच गेलेलो असतो आम्ही. चला तर आपण पाहूयात काय काय आणलंय ते. तर ह्या आणलेल्या आहेत आपण सर्व वस्तू. मी असं पूर्ण मांडून ठेवलं, म्हणजे असं पसरून ठेवलं होतं की मला एक एक वस्तू दाखवायची होती आणि नंतर मी भरून ठेवणार होते, पण काही काही गोष्टी वापरायला चालू केलं होतं, आता मी ते पुढे सांगतेच. आणि चला बघूया आपण काय काय आपण आणलेलं आहे. आणि भुसारचा किराणा म्हणजे भुसारचा जो सामान असतं ना ते देखील काही काही चालू केलं होतं वापरायला. तर आता ही मटकी आहे आणि हरभऱ्याची डाळ आहे. आता तुम्ही पाहताल सर्व वस्तू एक एक करून मी दाखवते. त्याचसोबत मूग डाळ देखील आहे. आता आपण भुसारचा किराणा लिहिताना 1, 2, 3 किलो लिहितो, पण dmartला गेल्यानंतर ना 125 ग्रॅम, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम इकडे तिकडे होतं बरं का. त्यामुळे एक्झॅक्टली कसं किलो पडलं हे रेट आपल्याला आता काउंट करावे लागतात. म्हणजे तिथं लिस्टमध्ये आलेलं आहे, अगदी रिझनेबल पडतं. तुम्ही पाहताल हे तांदळाचे 2 प्रकार आहेत. नंतर आता हे स्टेफ्री आहे बघा, म्हणजे आपलं रेग्युलर वापरासाठी एकदम एक्सेल साईजमध्ये आहे, 40 पॅड्स असतात त्यामध्ये. तर हे 275 रुपये ह्याची किंमत आहे ना, तर मला dmartमध्ये हे 220लाच पडलेलं आहे. म्हणजे तुम्ही समजून घेऊ शकता की किती म्हणजे रेट्स कमी आहेत. त्याचसोबत ड्रायफ्रूट, आणि ड्रायफ्रूट इतके स्वच्छ एकदम क्लीन असतात ना, त्याच्यामध्ये जाळी किडा. आता आपण सर्वसामान्य दुकानांमध्ये समजा पाहिले ड्रायफ्रूट ना तर ते ओपन असतात, आणि हे जे dmartचे असतात ना तर ते पॅक बंद येतात आणि ह्याचे रेटसुद्धा अगदी रिझनेबल आहेत. त्याचसोबत हे मखाणे, मखाणे तर म्हणजे वेट लॉससाठी पण चांगलेच आहेत. त्याचसोबत आता चातुर्मास आला की आपल्याकडे सणवार चालू होतात, मग सणवारामध्ये पण आपल्याला वेगवेगळे प्रकार करण्यासाठी मी मखाण्याचे 2 पॅक आणलेले आहेत. हे चहा, तर चहाचे देखील मी पाव पाव किलोचे म्हणजे 250 250 ग्रॅमचे 2 वेगवेगळे प्रकार आणलेत.
कारण मला ट्राय करायचं होतं वेगवेगळ्यामध्ये. ही विलायची म्हणजे वेलची dmartमध्ये हे देखील रिजनेबलमध्ये मला पडलं. आता सगळ्याचे जर रेट हवे असतील तर तसं कमेंट करून सांगा, जमेल तसे मी रेट सांगते. आणि अंबारी धणे पावडर, कारण dmartची मी धणे पावडर वापरत नाही बरं का, मला म्हणजे थोडंसं ती मोठी वाटते म्हणजे त्यामुळे मग मी अंबारीची वापरते. अंबारीची हळद देखील आहे. आणि हे जिरा पाहू शकता तुम्ही, इतका स्वच्छ म्हणजे घरी आणल्यानंतर डायरेक्ट आपल्याला बरणीतच भरावा लागेल इतका स्वच्छ असतो. आणि शेंगदाण्याचा हा एक प्रकार आहे, हा घुंगरू शेंगदाणा म्हणतात आमच्या इकडे. म्हणजे हे पोहे किंवा नाश्त्यासाठी किंवा असं नुसतंच तोंडात टाकण्यासाठी मी वेगळे घेते. आणि भाजीला वापरण्यासाठी ही गुजराती शेंगदाणे म्हणजे थोडेसे लालसर कलरचे असतात, हे शेंगदाणे मी वेगळे घेते. हे 2 ते 3 किलो मी हे वेगळे घेतले आणि ते 1 ते 1.5 किलो वेगळे शेंगदाणे घेतले. नंतर पांढरे तीळ आहेत, कारण आता वेगवेगळे प्रकार करण्यात येतात सणवार आल्यामुळं, मग त्यामुळे शिल्लक असावेत म्हणून ते देखील. आणि बारीक मोहरी घेते. आता मोहरी घेताना देखील वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये 2-3 शेपमध्ये, सगळ्यात लहान घेते मी. आणि नंतर हा काळा गूळ पाहून घेते. नंतर हे खोबरेल तेल पॅराशूटचंच घेतो तर आम्ही. हा पोहा आहे, हा पॅकमध्ये घेते मी, कारण ओपनमध्ये पण येतो बरं का, पण हा ह्याचा मला एक्सपिरियन्स चांगला आहे. आणि हे गोवर्धनचं तूप आपल्या देवासाठीच लागतं वाती भिजवण्यासाठी. आता ही इप्पीची मॅगी आहे, मॅगी घेतच नाही मी, हे नूडल्स म्हटले जातात इप्पीचे, म्हणजे ह्याच्यावर लिहिलेलं आहे तसं की हे आट्यापासून बनतात म्हणून. आणि माझ्या इकडं गेस्ट पण येणार आहेत, माझी मुलं पण येणार आहेत, त्यामुळे मी थोडं मोठं पॅक घेतलं. हे पिचकू, आता मला ह्याची बॉटल हवी होती पण ती मला शोधली पण सापडली नाही, म्हणून मी 2मध्ये आणले. परत आलू भुजिया, आपण नाश्त्याचं वगैरे काही केलं, पोहा उपमा, त्यावरती वरून भुरभुरायला छान वाटतं. आणि पाहुणे आल्यानंतर थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मग मी मोठं पॅक आणलं, कारण माझ्याकडे गेस्ट येणार आहेत. इनोचं लागतंच आपल्याला, कारण रेसिपीजला आपण वापरतो. आणि झंडूबामचं मला छोटं पॅक हवं होतं पण ते मला मिळालं नाही, म्हणून मग मी मोठंच घेतलं. आणि हा बोर्नविटा बॉटल घ्यायची नव्हतीच मला, त्यामुळे 2 पॅक घेतले. आणि आता पार्लेजी बिस्किट आम्हाला सवय लागली पार्लेजीची, जी माने जिनियस म्हटलं जातं, त्यामुळे पार्लेजीच आम्ही सरसकट सगळ्यांसाठी पार्लेजी घेतो. कधीतरी असं डेली नाही वापरत येत, पण कधीतरी पार्लेजी माझ्या सासूबाईंना पण फार आवडतं पार्लेजी म्हणून ते. परत नेस कॉफी मोठी बॉटल घेतली नाही, कारण डेली कोणी पित नाही कॉफी. आता सध्या कोण येणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेलच, म्हणून नेस कॉफी. नंतर पॅन्टीनचा शॅम्पू घेतला आहे आपण, डव वापरते मी नेहमी, पण ह्यावेळेस चेंज केला हेअरफॉलसाठी पॅन्टीन घेतला. दंतकांतीमध्ये हे मोठं पॅक घेतले सुपर सेवरचं. आता हे सुद्धा खूप मला रिजनेबल पडलं. तुम्ही पाहताल 2 मोठ्या ट्यूब आहेत 200-200 ग्रॅमच्या.
आणि एक 100 ग्रॅमची आहे बरं का. तर त्याची जी किंमत आहे त्यापेक्षा हे dmartमध्ये आता इथं सेवमध्ये 45 रुपये सेव सांगते, पण तुम्हाला सांगते मी ह्याची किंमत किती पडली आहे ते. ते मला 199 रुपयाला पडले बरं का, इतकं रिजनेबल पडले. नंतर हे परफ्यूम घेतला, ट्राय केला नव्हता आम्ही, असाच घेतला काहीतरी वेगळं म्हणून. नंतर रिनचे मी 6 पॅक घेतले, 6 बार घेतले. परत सर्फ एक्सेल इझी वॉशमध्ये हेच वापरते मी. आणि ह्यावेळेस मी विम बार आणलं नाही, पतंजलीचं मी आणलं थोडंसं, म्हटलं 3वर 1 फ्री म्हणून, असं आपण म्हणतो ना काहीतरी वेगळं म्हणून हे सुपर सेवरचं घेतलं मी. पतंजलीचे भांड्याचे बार आहेत. आणि नंतर गुड नाईटचे फास्ट कार्ड, कारण डास आमच्याकडे भरपूर असतात, त्याचसोबत हे लिक्विड आहे, आम्हाला दोन्ही बेडरूममध्ये लागतंच. त्यासोबत परत ते फास्ट कार्ड पण लागतं संध्याकाळच्या वेळेला. त्यानंतर लायझॉल आपलं फरशी पुसण्यासाठी. आणि टिश्यू पेपरचे 2 वेगवेगळे पॅक घेतले. आणि त्याचसोबत हे ब्रश आहे जे कपड्यांसाठी माझं खराब झालं होतं आणि मला खूप ते म्हणजे 29 रुपयालाच मिळालं. नंतर हे हार्पिकचं ड्रेन करण्यासाठी आपलं जे सिंक आहे ते एक आणलं. आणि 2 घासण्या वेगळ्या आहेत. आणि हे जी आहे ना सुपर सेवर म्हणून, ही पण खूप छान असते बरं. आणि ह्यानी भांडे पण छान निघतात आणि सिंक पण एकदम भारी निघतं. नंतर हिरा बेसन पण घेतलं मी 1 किलो, कारण ह्या महिन्यात माझ्याकडे सवाष्णी असतात, म्हणजे आषाढ महिन्यात पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक नैवेद्य होतो म्हणून. नंतर आपली ही पेंड खजूर आहे, आता उपवास आहेत, त्याचसोबत मीठ पण, मिठाचं एक पॅक माझ्याकडे शिल्लक होतं म्हणून एकच घेतलं. आणि हे आम्ही बल्ब घेतलेले आहेत 4, कारण माझ्या हॉलमधले म्हणजे POPचे बल्ब थोडेसे खराब झाले आणि हे खूप रिजनेबलमध्ये पडतात बरं का. इथं आता 150 दाखवत, मला dmartमध्ये ते 59 रुपयाला एक पडलं. असे 4 बल्ब घेतलेले आहेत, इतकं रिजनेबल पडलेलं आहे जे सगळं सामान बरं का. त्यामुळे ह्याच जर वस्तू बाहेर घेतल्या असत्या तर ह्याच्यापेक्षा 2700 रुपये माझे जास्त गेले असते, 2775, म्हणजे माझे 2775 रुपये सेव्ह झाले. ते बिलिंगच्या खाली येतं बरं का, त्यामुळं तेवढं मला कळालं. आता सगळेच रेट सांगणं शक्य नाही झालं कारण व्हिडिओ फार मोठा होतो म्हणून. जर तुम्हाला काही हवं असतील ना रेट तर खरंच तसं कमेंट करा, मी ते स्पेसिफिक त्याच गोष्टीचे रेट मी आपल्या कम्युनिटीमध्ये किंवा आपल्या व्हिडिओद्वारे पुढच्या सांगण्याचा प्रयत्न करेल. तर आपल्यासाठी सर्वसामान्य लोकांसाठी dmart हे वरदानच म्हणायला हवं. आणि त्यामुळे आपण गृहिणींनी dmartमधून भुसार आणि किराणा आणून आपल्या बचतीमध्ये भर पाडावी असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही जरी आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा. आपण रोज नवनवीन व्हिडिओ घेत असतो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.